जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा जरा आज आम्ही गडबडीतच आहे, कारण मी आज एकटीच होते सगळं काम वगैरे आवरायला, कारण कविता गेलेली माहेरी, कालच गेली आणि ती गेल्याचं काय ब्लॉग आम्ही बनवला नाही, कारण जरा गडबडच होती त्याच्यामुळं. आणि खरं तर डिलेवरीलाच आता तिला जायचं पण होतं, 9वा महिना पण लागलेला आहे, त्यामुळं गेलेली आहे. आणि आज कविताच्या बहिणीचं म्हणजे आधीचा साखरपुडा आहे, तर त्यासाठी आता आम्ही आज निघालेलो आहे. तर कसं सकाळी सकाळी गडबड राहती, तर आवरून झालं आणि बाकीचं बी सोनपापडीचं त्यांचं चालू होतं घरात आवरायचं. तर चला मी आता तुम्हाला दाखवते आवरलं की नाही त्यांचं. आवरलं की नाही सोनपापडी? नेल पेंट लावायचं काम चालू आहे काय? चला चला, लई टाईम झाला बरं का. झालं का? सँडल घातली का? चल बैस गाडीवर.
मागत बसते, पुढे बस.
बैस बैस, मागच बैस, नेल पेंट वाढली पाहिजे तुही.
ती अंकल नको. बस.
तर चला आता मी आबा आणि सोनपापडी चाललेलो आहे.
पुढे बस.
चला आता निघालेलो आहे सोनपापडी, मी आणि आबा. शंभून ते आता गेलेलेच आहे काल. तर आता आम्ही गेल्याच्यानंतर शंभूला इतका आनंद होईल ना, बघा तुम्ही आता गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो आता.
सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता म्हणजे मी आलेले आहे माझ्या माहेराला, कारण की माझ्या मम्मी पप्पाची इथं. आणि तुम्हाला म्हणजे माहीतच आहे की मी 9व्या महिन्यात म्हणजे येणार होते आणि कालच आलेले आहे. तर आज आमची इथं कार्यक्रम पण आहे आणि आज माझ्या बहिणीचा साखरपुडा आहे. तर इकडं बघा, तर मंडप पण बांधलेला आहे आणि इकडं म्हणजे टेज वगैरे केलेलं आहे. तर इकडं सगळ्यांची म्हणजे आता तीच तयारी चालू आहे. आणि ही माझ्या मामाची मुलगी आहे अश्विनी, आणि तिचं पण चालू आहे आता रांगोळी काढायचं. कशी रांगोळी काढते का? आहे साखरपुडा आणि साखरपुड्याची म्हणजे सगळं तयारी करावंच लागती. तर मम्मी त्यांची पण सगळी तयारी चालूच आहे. तर तिकडं मंडपाले मामा आणि आचारी मामा ते पण आलेले. तर साखरपुड्यात स्वयंपाक पण चालू झालेला आहे. आणि सकाळी सकाळीच कसं स्वयंपाकाला लागत असतात ते मामा ते. आणि शंभू पहा आपला, तर शंभूची अजून आंघोळ पण बाकी आहे, कारण की शंभू आत्ताच झोपेतून उठला. हा शंभू. <laughs> तर शंभूला आता आंघोळ आणि ते करायचे, म्हणजे शंभू आता फ्रेश होणार आहे. तर चला मी तुम्हाला बाकीचं दाखवते तवरलो. तर बघा मस्त असं रांगोळी पण काढलेली आहे अश्विनीला. ते पहा किती सुंदर अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. तर आता घरामध्ये चालू होते की मम्मी त्यांनी कालचे जे पाटीचे डबे केले होते का, त्या डब्याला फुलं ते लावायचं. तर पहा आता सकाळी सकाळी सगळ्यांचा नाश्ता चालू आहे. आणि आताच आचार्यांनी तर चिवडा आणला होता आणि सगळेजण आता चिवड्याचा नाश्ता करते. तर इकडे आपला शंभू पण उभा आहे. हा शंभू, काय करतो तू? हा, तर इकडं तर आता मेकअप करायला सुरुवातच करायची आहे. तर म्हणले एकदा काहीतरी नाश्ता करून घेऊ आणि मग ती जाणार मेकअपला. तर पहा आता घरामध्ये सगळेजण बसलेले आहे. तर शंभू म्हणजे माझी मोठी बहीण आहे, इकडं परी आणि इकडं अश्विनी ते आहे. तर यांचे चालू आहे की डबे पॅकिंग करायचे, कारण की कालच मम्मी त्यांनी पाठीचे डबे केलेले होते आणि त्याला हे फुलं वगैरे लावून एकदम मस्तपैकी असे डबे सजवलेले आहे. झाले का वहिनी? वहिनीचा तर आवाज नाही आणले भाऊ, लय थकल्या काय करू. चला आता मम्मी त्यांचं पण पाहू काय म्हणजे किती राहिले पुरणाच्या पोळ्या ते, कारण की पुरणाच्या पोळ्या लागलेल्याच होत्या.
तर बघा आता फायनली आम्ही आलेलो आहे वाडीला आणि इकडं शंभू बघा किती मस्त, म्हणजे आम्ही आलो तर त्याला इतका आनंद झालेला आहे. तर बघा लगेच हाय करतोय सगळ्यांना, सोनपापडी आणि शंभू दोघं पण. आणि इकडं कविताच त्यांचं चालू होतं आवरायचं, कारण आता सगळे पाहुणे रावळे आलेले इथं. तर मई आलेली आहे, ह्या वहिनी आहे आणि बाकीचे पाहुणे. तर भरपूर सगळेजण आले मंडपामध्ये, सगळेजण बसलेले पण आहे. इकडं पूर्ण महिला मंडळ आहे आपल्या आणि पलीकडं माणसं आहे सगळे. आणि सगळी तयारी चालू आहे, कारण आता सगळ्यांचीच गडबड राहती. आणि इकडं गुरूंचं चाललंय आणि सगळे बघा एकदम भारी वाटलं, कारण आधीचा साखरपुडा आहे. तर त्यानंतर मग हे बघा नवरी आलेली. तर हे बघा किती सुंदर असा मेकअप नवरीचा दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, तर आधी मस्त अशी रेडी होऊन आली पार्लरमधून आणि त्यानंतर मग आता लगेच बाहेर जायचं होतं तिला. तर आलेली आता तिकडून पण, आणि जे पाणी वगैरे घेऊन जावं लागतं तर ती, आणि नंतरून मग तुळशीला वगैरे पाणी टाकायचं चालू आहे. तर बघा सगळे कसं साखरपुडा म्हणल्यावर मग भरपूर गडबड राहती. आणि इकडं चाललेलं आहे नवरदेव पण आलेला आहे आता मंडपामध्ये. तर हे बघा इकडं सगळेजण बसलेले इथं. शंभून ती खेळत होते, कारण आम्ही आल्याच्यानंतर सोनपापडी आणि शंभू दोघंच जण म्हणल्यावर, कारण काल सोनपापडी तिकडे घरी होती त्यामुळे शंभूला इतका आनंद झाला, त्यामुळे ते दोघं जण एकमेकांना सोडितच नव्हते, नुसते इकडून तिकडं पळत होते. तर इकडं सगळेजण, इकडं बघा कविता आणि त्या पण बसलेले आहे. ही कविताची मामी आहे आणि सगळी चिल्लर पार्टी. आणि त्यानंतर मग जेव्हा नवरीला मंडपात बोलवलं जातं तेव्हा मग हळदी कुंकू ची हे चालू आहे. आता काही महिला म्हणजे कुंकू वगैरे लावून आणि फळं देतात, म्हणजे वटी भरावं लागती, तर त्या पद्धतीने चालू आहे, कारण 5 जणी वटी भरीत राहत्या. आणि त्यामुळं आणि कसं आहे आता कोणती बी मुलगी असो सुरुवातीला म्हणजे तिचं एकदम अलगच हे राहतं, कारण जास्त भीती वाटत राहती. तर तशी आधीची म्हणजे मनस्थिती झालेली आहे, त्यामुळं एकदम असं हे वाटू राहिलं तिला. आणि या ताई आहे कविताची चुलती.
तर त्यांचं पण ते साडी वगैरे देऊन चालू आहे. आणि इकडं नवरदेव नवरी आलेले आहेत स्टेजवर. आता त्यांची रिंग सेरेमनी चालू झाली आहे, अंगठी वगैरे घालायची. तर चला आता इकडं आलेलो आहे कविता त्यांच्या मम्मीच्या नवीन घरी, कारण इकडं अगोदर म्हणजे अजून ते नवीन घरी राहायला आलेलं नाही आहे. आणि इकडं चालू होतं नवरदेव नवरीचं फोटोशूट तिकडं, पण मग आता त्यांचं चालू आहे, तर आम्ही दोघी इकडं आलेलो आहे. आता आम्हाला जायचं तिकडं.
तर पहा आता म्हणजे नवरदेव नवरीचं म्हणजे आता साखरपुड्याचं तर तिथंच आवरलं आणि आता चालू होते फोटो. तर फोटो काढायला ते पण इथं मळ्यामध्ये चालले होते, कारण की मध्ये हा झाड आहे आणि पूर्णीकडून हिरवगार आहे, तर फोटो पण एकदम भारी येते.
झाडं आहे ना मस्त इकडं, त्याच्यामुळे भारी आहे. मग
त्याच्यामुळं कसं आहे मग मम्मी त्यांचं घर?
मस्त आहे ना, एकदम भारी आहे.
हा ना, कलर ते गेलं ते केलं त्यांनी आता.
हां, आणि बाई तुम्ही इकडं शंभून तुम्ही आले, आम्हाला अजिबात सुद्धा करमलं नाही माहिती का.
हा ना,
मग
काल निघायच टायमाला व्हिडिओ काढायचं पण कुठं जमलं.
बाई एवढी गडबड झाली, व्हिडिओ सुद्धा नाही काढला.
हा ना मग.
आपण ब्लॉग बनवायला पाहिजे होता बरं का, कारण छोटासा ब्लॉग बनवला असता ना तर भारी झालं असतं, पण जाऊ दे आता काय.
हा, आता काल टाइमच नव्हता, तुम्ही पण तिकडे गेले आणि मग काय, आज शंभूचे पप्पा पण आले घ्यायला आपल्याला.
मग काय, तर चला आता. हा मग काय, मग हा ना, मग मस्त आहे बरं का.
चला आता जेवण ते करू, तर लोक येतीलच नवरदेव नवरी.
आधीचा मेकअप वगैरे एकदम मस्त होता आणि मस्त आहे, भारी जोडा भारी.
हा, आणि पाहुणे पण भारी दिसायला. जोडा भारी जमला त्यांचा.
मग काय, हा बालिक नाही का घ्यायला?
आले ना, गेले होते.
हा का,
मम्मी त्यांनी एक साईडनं अशी झाडं लावलेले पा.
हा किती मस्त आहे पण इकडे या साईडने पूर्ण.
आणि त्यांचं म्हणजे गाव आणि मळा भरपूर जवळ जवळ झालं असं, म्हणजे लई लांब लांब नाही.
तर बघा मस्त असं जेवणाचं ताट, कारण आता बाकी सगळं म्हणजे रिंग सेरेमनी पण झाली आणि सगळेजण जेवायला पण बसलेले इथं. मस्त आता गुलाबजामुन, वांग्याची भाजी, वरण भात, बघा असं मस्त असं जेवण आहे. तर सगळेजण बसलेले आहे जेवायला. आणि कोणता बी कार्यक्रम असल्यावर जेवण हे म्हणजे एकदम भारी जर असलं ना तर एकदमच म्हणजे कार्यक्रमच एकदम भारी असतो असं म्हणले जातं. तर सगळं जेवण वगैरे झाले आणि बघा डब्बे, कारण साखरपुडा म्हणल्यावर डब्बे द्यायची त्याची खूप मोठी आपल्याकडे पद्धत आहे आणि भरपूर डब्बे दिलेले आहेत. आणि कविता तर चालू आहे इकडं, आमचा भाऊ आहे, सगळ्यांची ओळख करून देऊ राहिली. आणि इकडं आधी येऊन ते उभे, कारण आता भरपूर टाइम झाला आहे आणि निघायचीच वेळ होती बाकीच्या म्हणजे तिकडल्या मंडळींना. तर मग इकडं म्हणजे पाटी वगैरे पण ठेवली, कळश जो आपण भरून ठेवला असतो तो. तर त्यांचं चाललंय सगळं आता आवरायचं काम, कारण 3 वाजलेले होते. आणि त्यानंतर आता आम्ही पण निघालो घरी, कारण भरपूर टाइम झाला. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.